बीडमधील मुख्य राष्ट्रीय महामार्गावर हा कंटेनर जो आहे तो येत होता. मात्र याच कंटेनरमध्ये वाहन चालकांनी वीस ते पंधरा जणांना उडवलं गेलंय. काही याच्यामध्ये मृत्युमुखी देखील पडलेत आणि हाच कंटेनर जो आहे तो लोखंडीच्या जवळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये येऊन पडलेला आहे आणि हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या राष्ट्रीय महामार्गावरची आपण गर्दी जर पाहायला गेलं तर हीच मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळते. एकीकडे पाहायला गेलं तर या कंटेनरची ही हा जो पडलेला कंटेनर जो आहे तो हे पाहण्यासाठी नागरिकांची देखील मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी होत असल्याचं देखील पाहायला मिळते. एकीकडे पाहायला गेलं तर काही पोलीस प्रशासनाचे अधिकारी या संदर्भात काय माहिती देताल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर या कंटेनरची सध्या या कंटेनर हा रिकामा कंटेनर नाही आहे, काही टिफिन डबे दिसत आहेत आणि हा भरलेला ट्रक जो आहे तो या भरलेल्या ट्रकनंच बरेच हे जे आहेत लोक जे आहेत ते या ठिकाणी उडवल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. आपण कॅमेरामॅनला विनंती करतो, मी हे पूर्ण हा कंटेनर जो आहे तो या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अग्निशामक दलाची गाडी देखील या ठिकाणी आलेली आहे. नगरपालिकेच्या पूर्ण अग्निशामक दलाचं प्रशासन हे आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आत्ता ही आग आटोक्यात आली आहे. मात्र या अगोदर जे आहे ते आग या कंटेनरला पूर्णपणे लागली होती, मात्र आत्ता ही आग जी आहे ते आटोक्यात आलेली आहे. काही पोलीस प्रशासनाचे अधिकारी त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. सर, ही कधीची घटना, इथं कधी आली,
अ, कदाचित एक तासापूर्वी झालेलं आहे घटना.
याच्यामध्ये किती लोक जखमी झालेत, किती मृत्यू?
अजून निश्चित सांगता येणार नाही किती. हां.
आपले म्हणजे अंबेजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रशासन या ठिकाणी दाखल झाले
हो हो, अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे आहेत. डी वाय एस पी साहेब पण आहेत.
या ठिकाणी.
आमचे डी वाय एस पी साहेब पण आलेले आहेत. वरिष्ठ क- सर्व आहेत.
खरं तर पोलीस प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. दादा, ही तू कधी आलात तुम्ही, काही कल्पना वगैरे माहित नाही? एकीकडे पाहिला गेलं तर आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणी मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आग विझवण्याची प्रक्रिया जी आहे ते या ठिकाणी चालू आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड, अंबेजोगाई.